बातमी आहे नगरसेवक वसंत बोराटे मित्रपरिवार आयोजित वसंत विनामूल्य महाआरोग्य शिबिराची. साईनाथ सोशल फाउंडेशन व लक्ष सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य तसेच नगरसेवक वसंत बोराटे यांच्या वतीने सोमवार दिनांक 7 जुलैला मोशी येथील रामकृष्ण मोरे मंगल कार्यालय या ठिकाणी वसंत विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरासाठी 35हून अधिक मोठमोठ्या नामांकित रुग्णालयांनी सहभाग घेत या आरोग्य शिबिरासाठी येणाऱ्या नागरिकांच्या व रुग्णांच्या आरोग्याविषयी तपासणी करत विनामूल्य सुविधा पुरवल्या. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर परिसरातील तसेच मुंबई, नाशिक, सोलापूर व महाराष्ट्रातील इतर काही जिल्ह्यातील नागरिकांनी हजेरी लावली. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून कान, नाक, घसा तसेच डोळे तपासणी व हृदय, किडनी आणि लिव्हर यावरील गंभीर आजारांची देखील तपासणी व उपचार जागीच करून देण्यात आले. विशेष म्हणजे या विनामूल्य आरोग्य शिबिरामध्ये जर्मन तंत्रज्ञान वापरून नागरिकांना पूर्ण चिकित्साचे रिपोर्ट अगदी 3 मिनिटांमध्ये उपलब्ध करून देण्यात आले. येणाऱ्या नागरिकांसाठी चहा नाश्त्याची देखील सोय करण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये सहभाग घेतलेल्या नागरिकांनी आनंद व्यक्त केलाय. तसेच आरोग्य शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना व रुग्णांना मोठी आर्थिक बचत झाल्याचे देखील भावना व्यक्त करण्यात आल्या. या आरोग्य शिबिरामधून आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी या ठिकाणी आलेल्या नागरिकांची व डॉक्टरांची तसेच आयोजक वसंत बोराटे यांच्याशीही बातचीत करून अधिक माहिती जाणून घेतली आहे. पाहूयात.
नगरसेवक वसंत बोराटे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वसंत महाआरोग्य शिबिराच्या निमित्ताने आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात मोशी या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केलेली आहे. या आरोग्य शिबिराला त्यांनी हजेरी लावलेली आहे. मात्र या संपूर्ण आरोग्य शिबिरामध्ये एक अशी मशीन आहे जी लक्षवेधी ठरते. माझ्या मागे जर ही तुम्ही मशीन पाहत असाल तर या मशीनद्वारे 3 मिनिटाच्या आत जवळपास 75 टेस्ट जे आहे ते करण्यात येतात आहे. या ठिकाणी जे रुग्ण येतात ते त्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट या ठिकाणी करण्यात येतात. ते रॅपिड टेस्ट असतील, युरिन टेस्ट असतील, त्याचबरोबर ब्लड टेस्ट, अशा प्रकारचे अनेक 75हून अधिक टेस्ट या ठिकाणी होतात. ते ज्यांच्या वतीने या टेस्टचं आयोजन करण्यात आलं आहे ते आपल्यासोबत आहे. दादा, नेमकं काय प्रोग्रामिंग या मशीनचं, कशा पद्धतीने हे कामकाज करते? रुग्ण जे या ठिकाणी येतात ते त्यांना 3 मिनिटाच्या आत 75हून अधिक टेस्टचे रिझल्ट मिळतात, ते नेमकं काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी मोनेश बोगाडे. आपण या ठिकाणी वसंत शेठ बोराटे यांच्याकडून आयोजित महाआरोग्य शिबिरामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आमची कंपनी आहे फिनिक्स मायक्रोसिस्टम आणि मंत्री इलेक्शन्स, दोन्ही कंपनीच्या कोलॅबोरेशनमधून आम्ही हेल्थ किऑस्क या नावाचं हे मशीन बनवलेलं आहे. या मशीनमध्ये तुम्हाला मशीनपाशी इथे तुम्ही बघू शकता, इथे उभं राहून फक्त फक्त तुम्हाला ब्लडचं सॅम्पल द्यायचं आहे आणि त्या ब्लडच्या सॅम्पलमधून तुम्ही 75 प्रकारच्या विविध टेस्टचा जो रिझल्ट आहे तुम्हाला तो 3 मिनिटांच्या आत जनरेट करून मिळतो. याच्यामध्ये तुम्हाला तुमची height, weight, kidney function test, liver function test, त्याच्यानंतर रॅपिड टेस्ट, बेसिक आणि ॲडव्हान्स अशा प्रकारच्या सर्व प्रकारच्या टेस्ट तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. त्यानंतर युरिन टेस्ट असतील, लिपिड प्रोफाईल असेल, त्यानंतर हार्टशी संदर्भात टेस्ट असतात, सर्व प्रकारच्या टेस्टचा तुम्हाला 3 मिनिटांच्या आत रिझल्ट मिळतो. तुम्हाला क्विकमध्ये प्रिंटेड रिपोर्ट आणि तसंच तुम्हाला डिजिटल फॉर्मॅटमध्ये व्हॉट्सअपवरती देखील रिपोर्ट तुम्हाला PDF स्वरूपात मिळून जातो.
निश्चितच आपण पाहतोय या ठिकाणी टेस्ट होतात ते आणि 3 मिनिटाच्या आत 75हून अधिक टेस्टचे रिपोर्ट तुम्हाला मिळतात ते. या बाबांनी आता या ठिकाणी टेस्ट केलेली आहे. तुम्ही तिथं उभे राहिले होते, काय नेमकं कशा प्रकारे 3 मिनिटाच्या आत तुम्हाला रिझल्ट मिळाले, काय सांगा?
मी चेकअप करण्यासाठी आलेला आहे, आणखी माझं चेकअप झालेलं नाही. या ठिकाणी माझं चेकअप होईल. या शिबिराची सेवा घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे आणि वसंत सेठने अत्यंत महत्त्वाचं असं हे मोलाचं कार्य त्यांनी घेतलेलं आहे. त्याबद्दल आमच्या ज्येष्ठ नागरिकांना अत्यंत समाधान आहे. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा हे महात्मा गांधीजींचं ब्रीद प्रत्यक्षात उतरण्यासाठी वसंत सेठचं जे हे पाऊल आहे, या पाऊलाचं आम्ही स्वागत करून या ठिकाणी आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी मी आलेलो आहे आणि मी माझी संपूर्ण तपासणी या ठिकाणी करून घेणार आहे.
काय काय तुम्हाला त्रास आहे आणि काय काय तपासणी तुम्ही या ठिकाणी करणार आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी सोयी सुविधा आहेत?
कानाला थोडंसं वयोमानाप्रमाणे कानाला थोडंसं मला कमी ऐकू येतं आणि बाकी BP sugar वगैरे काही नाही. डोळ्याचा पॉईंट आहे, तेही तपासून घेईल आणि पूर्ण तपासणी करून घेईल मी. माझा मुलगा डॉक्टर आहे तरी परंतु याचा मी लाभ घेत आहे. डॉक्टर घरी येतो, पण हे सार्वजनिक आहे आणि या सेवेचा लाभ प्रत्येकानेच घ्यायला पाहिजे असंही माझं मत आहे.
कशा पद्धतीने इकडे नियोजन करण्यात आले, सगळं नियोजन कशा पद्धतीने करण्यात आले?
इथलं नंबर 1 नियोजन आहे, व्यवस्थित आहे आणि वसंत सेठचा कुठलाही कार्यक्रम म्हणजे काटेकोर नियोजन असतं आणि काटेकोर नियोजनामुळेच त्यांचे कार्यक्रम हे यशस्वी होत असतात. तर नियोजनाबद्दल तर काही प्रश्नच नाही आणि हे नियोजन अत्यंत योग्य असं आहे. कोणाची हेळसांड होत नाही. मी पाहतोय सर्वांची सोय आहे आणि मेडिकलचा स्टाफसुद्धा अत्यंत मानवतेच्या दृष्टिकोनातून हे कार्य करत आहे, सर्वांना सहकार्य करत आहेत. मी पाहत आहे त्या नियोजनामध्ये कुठलीही काटकसर राहिलेली नाही. उत्कृष्ट प्रकारचं हे या ठिकाणचं शिबिर आहे आणि याचा मी या ठिकाणी लाभ घेत आहे. धन्यवाद. आपल्या टीमलाही या ठिकाणी मी धन्यवाद देत आहे. हे जे आपण पोहोचण्याचं काम करत आहात बाहेर, त्याबद्दल तुमचं देखील या ठिकाणी मोलाचा सहभाग आहे आणि तुमची देखील आम्ही नोंद घेतली पाहिजे. तुम्हाला माझे धन्यवाद.
खरं तर या विनामूल्य आरोग्य शिबिराचा लाभ छोट्या मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिक देखील घेतात. ते आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांनी त्यांच्या सगळ्या टेस्ट केलेल्या आहेत, त्या आरोग्य शिबिराचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. बाबा, काय नाव आपलं?
आत्माराम ज्ञानू लोहार.
कुठून आलात?
मोशीवरनं.
बरं, काय सांगाल, आता आरोग्य शिबिराचा तुम्ही लाभ घेतलाय, एक टेस्ट केलेली आहे ज्याच्यात 3 मिनिटाच्या आत तुम्हाला तुमच्या बॉडीचे सगळे रिझल्ट मिळालेले आहेत, कसं वाटतं या ठिकाणी?
मला मस्त एक एक नंबर चांगलं वाटते. रिपोर्ट एक नंबर आलाय माझा, त्याच्याबद्दल काही खात्री नाही किंवा तक्रार कुठलीच बात मला येणार नाही. मला व्यवस्थित मला वाटते आता सध्या.
बरं, कशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन झालं आपण पाहतोय, विनामूल्य सगळ्या गोष्टी आहे या ठिकाणी.
चांगलं फुकटवारी झाले, चांगले, एक नंबरचं काम चांगले. या संस्थेच्या बाबतीत एक नंबरचं काम झाले, त्याच्याबद्दल आमची काही कुठली तक्रार नाही. बस.
अजून आपल्या कुटुंबातले कोण या ठिकाणी आलेत का किंवा तुमचे कोण मित्रमंडळी, त्यांना तुम्ही सांगाल याबद्दल?
नाही, नाही कोणी आले, मी एकटाच आलेलो आहे मोशीवरनं. बोराडे वस्तीवरून इथं राहतो. इथे इथनं माझ्या जवळच आहे स्टॉप, इथे इथूनच येतो मी, लांब नाही, जवळच येतो. आता मी निघालो, मी ऑपरेशनला आज जाणार आहे त्यांच्यावर. कर्जतला मला बोलवले साहेबांनी, तिकडे जाणार डॉक्टर साहेबांनी आज मुक्काम मला बोलवलं, मी जाणार आहे आता तिकडे.
बाबा, काय नाव आपलं, कुठून आलात?
राजेंद्र मनोहर खटावकर.
कुठून आलात?
मी पंढरपूरवरून आलो.
पंढरपूरहून आलात. बरं, काय सांगाल, आज एवढं मोठं प्रमाणात या ठिकाणी विनामूल्य आरोग्य शिबिर होतं, तुम्ही त्याचा भाग झालात, सहभाग नोंदवला आपला, काय काय तपासणी केली, काय सांगाल?
शुगर आणखीन सांधे दुखणे ह्याच्यावर बघितलं.
बरं, कशा पद्धतीने डॉक्टरांनी सहायता केली, काय उपाय सांगितला, काय सांगितलं?
काय ना, सगळं उशिरा म्हणून सांगितलं.
सगळे व्यवस्थित आहे?
काय तकलीफ नाही.
कसं वाटलं सगळं नियोजन कसं वाटलं?
एक एक नंबर आहे, चांगले झाले.
बरं, गोळ्या औषध सगळे व्यवस्थित आहे?
हा, दिले.
वसंत विनामूल्य आरोग्य शिबिरामध्ये आपण पाहतोय आधुनिक तंत्रज्ञानाचा देखील वापर करण्यात येतोय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जर्मन टेक्नॉलॉजी वापरून या ठिकाणी क्वांटम अनालायझर ज्याला म्हणतो आपण, क्वांटम थेरपी जी आहे ती या ठिकाणी नागरिकांची करण्यात येतात आहे, ज्यामध्ये जे रुग्ण आहेत त्यांच्या अंगामध्ये मॅग्नेटिक फील्ड सोडून त्यांच्या बॉडीमध्ये काय प्रॉब्लेम आहेत ते देखील या ठिकाणी डिटेक्ट करता येतात. या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर गजानन मोरे आहेत. सर, कशा पद्धतीने सगळं कामकाज या ठिकाणी चालतंय, काय टेक्नॉलॉजी, कशा पद्धतीने याचं कामकाज आहे, काय सांगाल?
आम्ही जे आहे म्हणजे Pristine All India Charity Foundation, doctor Bade sir यांच्या मार्फत जे समाजात आता सध्या जे आपल्या लाईफस्टाईलमुळे जे खूप काही डिझीज आहेत, जे एक आपली धारणा असते की ते बरे होत नाहीत, पण असं चुकीची गोष्ट आहे. जर आपण थोडंसं आपल्या लाईफस्टाईलमध्ये जर करेक्शन केलं तर आता पाहिलं हे आपलं म्हणजे जर्मन टेक्नॉलॉजीचं जसं अनालायझर मशीन म्हटले, या मशीनद्वारे आपण माणसांना चेक करतो आणि याच्यात 38 रिपोर्ट येतात. आणि सर्वात मेन या गोष्टीचं फार महत्वाचे आहे की एखादा रोग जर सुरू झाला असेल, जर लिपिड प्रोफाईल असो, तुमचं लिव्हर फंक्शन असो, तुमचे किडनी फंक्शन असो किंवा तुमचं कार्डिओव्हॅस्क्युलर, सेरिब्रोव्हॅस्क्युलर असो, म्हणजे जर आपण थोडेफार आपल्या लाईफस्टाईलमध्ये जर आपण करेक्शन केलं आणि त्याप्रमाणे वागलं आणि जिथं जरूरत आहे तिथं आपण आयुर्वेदिक औषध घेतलं तर 100% रोग हा मुळापासून जातो. आणि जी धारणा समाजात आहे की एकदा रोग झाल्यानंतर आयुष्यभर आपल्याला औषधं घ्यावी लागतील, ती धारणा चुकीची आहे.
एखादा रोग सोडून किंवा एखादे काही रोग सोडून जर आपण खरोखरच जर आपली लाईफस्टाईल चेंज केली तर 100% आपली लाईफ जे जेवढे डिझीज आहेत लाईफस्टाईल डिझीज ते आपण बरोबर करू शकतो. आणि या माध्यमातून आपण डॉक्टर प्रवीण बडे सर यांचं जे प्रिस्टाईन ऑल india चॅरिटी फाउंडेशन आहे या वतीनं आम्ही गावोगावी किंवा समाजात जाऊन आपण एक आयुर्वेदाचा जो आहे प्रचार आणि प्रसार करतो आणि या माध्यमातून आपण लोकांची सेवा करतो.
ही जी क्वांटम ह्याची मशीन आहे, अनालायझर आहे, ते कशा पद्धतीने याचं काम चालतं, म्हणजे कशा पद्धतीने तुमच्या बॉडीमधले जे रोग आहे ते डिटेक्ट होतात, काय सांगायला?
ॲक्च्युली ह्या मशीनचं सर्वात मेन थेअरी म्हणजे आपलं आयुर्वेदामध्ये किंवा आपलं नाडी परीक्षण हा आपल्या जवळजवळ खूप जुना म्हणजे 5000 वर्षापूर्वीची थेअरी आहे आणि ह्या नाडी परीक्षण थेअरीवरतीच हे जे आहे जर्मन टेक्नॉलॉजी त्यांनी डेव्हलप केलेली आहे. आपल्या मॅग्नेटिक फील्ड तयार करून आपल्या जे वाईट पेशी किंवा चांगल्या पेशी आहेत त्या ज्यावेळी आपण चेक करतो त्या माध्यमातून त्यांचं आकलन करून जो एक ग्राफिक आणि फिगर रिपोर्ट तयार होतो आणि त्याप्रमाणे आपण जे पेशंटला काउन्सिलिंग करतो.
या ठिकाणी वसंत शेठ बोराटे नगरसेवक यांच्या माध्यमातून वसंत महाआरोग्य शिबिर विनामूल्य या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. वसंत शेठनी या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर पार्किंगपासून पाण्याच्या बॉटलपासून तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या स्टॉलला या ठिकाणी कुणाला काय माहिती पाहिजे त्या ठिकाणी प्रत्येक माणूस या ठिकाणी झटत आहे. आणि आलेला हा माणूस म्हणजे पिंपरी चिंचवड शहर हे उद्योगाची नगरी आहे आणि या ठिकाणी आलेला माणूस हा ग्रामीण भागातून या ठिकाणी कामासाठी आलेला आहे. त्यांना या ठिकाणी काही गोष्टी जर समजत नसेल त्यांना माहिती देण्याचं काम या ठिकाणी वसंत शेठचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी 35 हॉस्पिटल, नामांकित हॉस्पिटल मुंबईपासून या ठिकाणी आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी वसंत शेठ यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
लक्ष फाउंडेशनचे जर कोणी व्हॉलेंटियर्स असतील तर त्यांना विनंती की बाहेरच्या बाजूला हेल्थ पूर्वक स्वागत आणि आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर ज्या बूथवरती जाऊन उपचार घ्यायला सांगितले आहेत तिथे जाऊन आपण उपचार घ्यायचे आहेत.
वसंत विनामूल्य शिबिर आणि लक्ष फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे.
आणि त्याचबरोबर आत येत असताना जो मदत कक्ष सुरुवातीला लागतो तिथे आपल्याला रजिस्ट्रेशन करून तिथला QR code scan करून आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे.
पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदाच हे शिबिर वसंत शेठ बोराटे यांनी आयोजित केलेलं आहे. याआधीही असे बरेच प्रसंग आले. स्वाईन फ्लू सारखा आजार असेल त्यावेळेस सुद्धा वसंत शेठ बोराटे यांनी विनामूल्य ही मोफत सुविधा त्यावेळेस लसीकरण केलं होतं.
त्याचबरोबर बाहेरच्या बाजूला सुद्धा 4 वेगवेगळ्या व्हॅन्स आहेत जिथे सुद्धा आपल्याला उपचार घ्यायला सांगितलेले असू शकतात. तिथे देखील आमच्या व्हॉलंटियर्सची मदत घेऊन आपण योग्य ठिकाणी पोहोचायचं आहे.
त्यानंतर दहीहंडीचा कार्यक्रम असेल, बाकीच्या गोष्टी असेल, त्यांना समाजसेवेची आवड ही त्यांच्यामध्ये रुजवली गेलेली आहे. म्हणूनच त्यांचे मी धन्यवाद मानतो ग्रामस्थांच्या वतीने. पूर्ण पिंपरी चिंचवडमधील सर्व लोक या ठिकाणी सहभागी होत आहेत, त्यांचंही आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी वसंत शेठ बोराटे हे लोकांच्या मनातील विठ्ठलच असतील हे यात मात्र काही तीळ शंका नाही.
तुम्ही देखील जवळून सगळं या ठिकाणी नियोजन पाहताय, नागरिक या ठिकाणी येतात, ते रुग्ण या ठिकाणी येतात, ते त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसतंय, काय भावना व्यक्त करतात नागरिक?
नागरिक या ठिकाणी येऊन आपलं मत व्यक्त करताय, वसंत शेठ बोराटे यांच्याशी बोलतायत की मला या आजाराने पूर्ण इथली टीम आहे, पूर्ण कार्यकर्ते आहेत, हे सर्व या ठिकाणी काम करतायत आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या स्टॉलपर्यंत पोहोचवायचं काम हे कार्यकर्ते करतायत, डॉक्टर मंडळी करतायत. त्याचबरोबर वसंत शेठ हे स्वतः देखील या ठिकाणी पूर्ण सकाळपासून आत्तापर्यंत आणि संध्याकाळपर्यंत याच ठिकाणी राहतील आणि प्रत्येकाची सोय होईल. सर्व नाश्त्यापासून पूर्ण सर्वांची व्यवस्था केलेली आहे. पार्किंगची व्यवस्था असेल, सर्व प्रकारची या ठिकाणी मेडिसिन असतील, ही सर्व सुविधा या ठिकाणी केलेली आहे.
साईनाथ सोशल फाउंडेशन व लक्ष सोशल फाउंडेशन तसेच नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांच्या वतीने आज खरं तर मोशीतील नागरिकांसाठी, मोशीतील नव्हे तर संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांसाठी वसंत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे हे संपूर्ण आरोग्य शिबिर जे आहे ते विनामूल्य आहे आणि सकाळपासूनच जर आपण पाहिलं तर उद्घाटन झाल्यानंतर मोठ्या संख्येने या ठिकाणी शहरातील रुग्ण असतील, त्याचबरोबर नागरिक असतील, त्यांनी या ठिकाणी मोठा प्रतिसाद दिला आणि या आरोग्य शिबिरात सहभागी होऊन आपली तपासणी केलेली आहे. आपल्यासोबत स्वतः आयोजक वसंत बोराटे आहेत. कशा पद्धतीने आयोजन केले, काय कल्पना होती यामागं, काय सांगाल?
गेल्या 10-15 वर्षापासून समाजकार्यामध्ये काम करतो. काम करत असताना वैद्यकीय अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागतं. ते करत असताना महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यांना आर्थिक अडचणी ज्या यायच्या त्यांना काहीतरी सोल्युशन म्हणून आपण उभं राहावं, ही माझ्या एक मनात विचार आला आणि आपण लक्ष फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी शिबिर आयोजित करायचं ठरवलं. तर अनेक हॉस्पिटलमध्ये यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये 30-35 चांगले हॉस्पिटल शहरात आणि नाशिक आणि मुंबईचे असे जे दिल्लीमध्ये ऑपरेशन करतात असे हॉस्पिटल आपण या ठिकाणी त्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम आयोजित.
आपण पाहतोय आधुनिक तंत्रज्ञान देखील त्याचा देखील वापर करण्यात आला आहे. जर्मन टेक्नॉलॉजी असेल, मॅग्नेटिक फील्ड असेल, या सर्व गोष्टींचा वापर करून या ठिकाणी नागरिकांना विनामूल्य सोयीसुविधा देखील पुरवत आहे. एकंदरीत कशा पद्धतीने नागरिकांचा प्रतिसाद आपण पाहतोय? काही तासांपूर्वीच उद्घाटन झाले, मात्र हजारोंचा टप्पा जो आहे नागरिकांचा तो पार झालेला आहे. काय सांगाल?
आता तुम्ही पाहिलं की ब्लड चेकिंगची मशीन आहे मागं, तर ती जर्मन टेक्नॉलॉजीची मशीन आम्ही लक्ष फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आणलेली आहे. आणि त्यामध्ये तुमचे थायरॉइड असेल, त्यानंतर तुमचे ग्लुकोज असेल, त्यानंतर BP, sugar, weight, height पूर्ण स्कॅन ते मशीन करते. अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो. अनेक जेवढं काही नवीन हाय टेक्नॉलॉजी आपल्याला देता येईल ते देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
आपण पाहतोय ज्या नागरिकांनी तपास केला, औषधं घेतली, ते स्वतः तुम्हाला येऊन भेटले, आभार देखील मानले, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली. एकंदरीत काय भावना आहेत नागरिकांच्या की अशा पद्धतीने विनामूल्य त्यांना सुविधा मिळतात?
मी ज्यांना ज्यांना भेटलो ते सगळे म्हणले खूप चांगला प्रोग्राम अरेंज केला आहे. परंतु काही आता एक किडनी ट्रान्सप्लांटचा पेशंट आणि एक लहान मुलगा आम्हाला बाहेर भेटला. तो 2 महिन्यापूर्वी स्कूलला जात होता आणि आत्ता त्याची परिस्थिती, त्याला चेअरवरनं उठता पण येत नाही, त्याला खांद्यावरती घेऊन आले. तर अशा पेशंटला रिकवर कसं करायचं हे सगळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांच्या जवळ आम्ही घेऊन गेलो त्या ठिकाणी की त्या लहान मुलांसाठी त्याला काय करता येईल. तर आता डॉक्टर पण त्याच्यावर रिसर्च करतायत, ते जे जे स्पेशलिस्ट आहेत त्या ठिकाणी पाठवलं, तर त्याचा रिपोर्ट येईल. अशा म्हणजे आम्हालाच ते कसं तरी वाटतं पेशंट पाहत असताना किंवा त्याची परिस्थिती पाहून किंवा तो कसा रिपेअर होईल याची काळजी आपण घ्यावी असं वाटायला लागलं.
निश्चित आपण पाहतोय चांगल्या पद्धतीचं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले. विशेष म्हणजे सगळं विनामूल्य आहे. हजारोंच्या ज्या तपासणी आहेत त्या या ठिकाणी विनामूल्य करण्यात येतात आहे. आपल्यासोबत लक्ष फाउंडेशनचे अध्यक्ष देखील आहेत. काय नियोजन करण्यात आलं आपण पाहतोय या ठिकाणी डेंटल मोबाईल व्हॅन असतील, लिव्हरचे असतील, हार्टचे मोबाईल व्हॅन देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. एकंदरीत कशा पद्धतीने इथं नागरिकांना सोयीसुविधा देण्यात आली?
आजचं जर आपण मुळात या शिबिरातलं जर वैशिष्ट्य बघितलं असेल तर जे मुख्य आकर्षण जे आहे ते म्हणजे जे कुठेही अशा अत्याधुनिक व्हॅन या कुठल्याही शिबिरामध्ये कुठेही कोणी आणत नाही. तर आपण याच्यामध्ये आज दगडूशेठसारखी ट्रस्ट असेल किंवा अजून आपले हेल्थ विदिन रीच फाउंडेशन असेल किंवा अशा ज्या मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशन आहेत यांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणे की जर एवढं मोठं शिबिर आपण भरवत आहे तर आम्ही आमच्या डेंटलच्या व्हॅन असतील, कॅन्सरसाठी एक PGH ऑन्कोलाईफ जे सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे, म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावर एक लोकांना एक आत्मविश्वास येतो की जसं आपण एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये जातो आणि त्यांना बघितल्यावर वाटतं की आपण कुठं आलो आहे, तर अशा पद्धतीचे हॉस्पिटल या ठिकाणी स्व इच्छेने याच्यामध्ये आपल्या शिबिरामध्ये सहभागी झाले आणि पूर्णपणे डेंटलचे उपचार असतील, कॅन्सरचे असतील किंवा इतर कुठलेही आजार असतील हे सगळे विनामूल्य आणि त्याच ठिकाणी त्यांच्या तपासणी आपण या जागेवर करून घेतोय. या शिबिराचं मुख्य आकर्षण आहे.
खरं तर आपण पाहतोय वसंत शेटनी पुढाकार घेतला, तुम्ही देखील साथ दिली आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं. आपण पाहतोय या ठिकाणी हार्टचे पेशंट असतील, लिव्हर ट्रान्सप्लांटचे पेशंट असतील, किडनीचे देखील पेशंट असतील, त्यांना देखील या ठिकाणी आश्वासन देण्यात आले की कमीत कमी खर्चामध्ये तसंच विनामूल्य जर झालं तर तेही तशा पद्धतीने होईल. तर ती प्रोसेस कशी असणार आहे, नागरिकांना याचा कशा पद्धतीने फायदा होईल?
आताच थोड्या वेळापूर्वी एक काही हृदयामध्ये होल असणारे लहान मुलं पेशंट जे या ठिकाणी येऊन गेले, ते स्वतः मला भेटल्यानंतर मी त्यांना जहांगीरमध्ये त्यांना दाखवतो. अजून एक IMS आणि डॉक्टर तोडकर जे 450 बेडचं आहे आणि तुमचं जहांगीर 750 बेडचं हॉस्पिटल आहे. जहांगीरमध्ये लहान मुलांच्या सर्व शस्त्रक्रिया, मेंदू, मणका आणि हृदय या पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आपण करून देणार आहोत. तरी आता त्यांना इथूनच त्या मुलांना आपण डेट या ठिकाणी दिली. नंतर आता लिव्हर आणि मुळात जो मेन हे आहे ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त आर्थिक खर्च ज्यांना लागतो तो म्हणजे लिव्हर आणि किडनी. तर याच्यासाठी आपण काय केलं आहे की त्यांच्यासाठी आपण त्यांना फंडिंगमध्ये सगळी मदत करणार आहोत. त्या ठिकाणी आत्ताच एक ताई येऊन गेल्या, त्यांनी सांगितलं की त्यांनी त्यांच्या वडिलांना हैदराबादला दाखवलं, त्यानंतर इथं त्यांनी नांदेडला दाखवलं, तर नांदेडच्या हॉस्पिटलने त्यांना 35 लाखाचं कोटेशन दिलं. तर मी त्यांना इथंच वसंत शेठ यांच्या माध्यमातूनच त्यांना शब्द दिला की तुमचं हे जे आहे हे पूर्ण तुम्हाला आम्ही तुमच्या वाट्याला 10 ते 15% एवढाच खर्च तुम्हाला येईल. जवळजवळ 80 ते 85% आम्ही तुम्हाला हा फंड सगळा गोळा करून तुम्हाला तुमच्या या लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी 100% मदत करणार. त्यामुळे या शिबिरामध्ये मी जर बघितलं तर दिवसभर आता या दुपारपर्यंत किडनी, लिव्हर आणि हृदयाचे जे मुख्य आकर्षण म्हणजे ज्या पेशंटचं आहे, ज्याच्यासाठी आपण एवढं सगळं कॅम्पेनिंग केलं आहे, तर ते पेशंट देखील या ठिकाणी खूप जास्त आले आहेत. आणि जर आपण बघितलं तर ज्येष्ठ नागरिक, आज आपण बघितलं आहे की एक्सरे, एवढा डिजिटल एक्सरे या ठिकाणी आपण आणला आहे, जो एक्सरे कुठेही केला जात नाही. इथं एक्सरेचा रिपोर्ट आल्यामुळे काय होतं की उद्यापासून लगेचच गाड्या भरून आपण घेऊन जाणार आहे. आणि विशेषतः वसंत शेठ यांच्या माध्यमातून पेशंटची नेणे आणण्याची म्हणजे पुणे, मुंबई आणि नाशिक या तिघं मोठ्या शहरांमधले हॉस्पिटल या ठिकाणी सहभागी झालेत. हे आपल्या आजच्या शिबिराचं हे मुख्य आकर्षण आहे. ते मला आपल्याला अभिमानाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
आपण पाहतोय 2 तासापूर्वी उद्घाटन झालंय, हजाराचा टप्पा नागरिकांनी पार केला. आज दिवसभरात साधारण किती रुग्ण नागरिक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे, काय एक अंदाज आहे?
ज्या पद्धतीने साईनाथ सोशल फाउंडेशन आणि ज्याचे मुख्य आयोजक आहेत वसंत शेठ बोराटे यांनी ज्या पद्धतीने या पूर्ण सगळ्या परिसरामध्ये तुमच्या आळंदी, देहू, त्यानंतर तुमचं बोराडेवाडी, मोशी या सगळ्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने जाहिरात चांगल्या पद्धतीने केली आहे, त्यांची त्यामागची जी भावना आहे ती एकच होती की माझ्या परिसरातला, माझ्या PCMCतला रुग्ण हा पैशा वाचून त्याचा कुठेतरी त्याचा उपचार थांबू नये या हेतूने ते शिबिर घेतलंय.
मोशी.
त्याच्यामुळे या ठिकाणी कमीत कमी 8 ते 10 हजार लोक दिवसभरामध्ये येतील याच्यात आम्हाला काहीच ती मात्र शंका वाटत नाही. एवढा पाऊस असून देखील आपण बघताय सकाळपासून एवढा पाऊस चालू आहे तरी देखील लोक सकाळी 7 वाजेपासून इथं लाईनीमध्ये उभे होते. तर हे या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.
निश्चितच आपण पाहतोय या आरोग्य शिबिरासाठी सकाळपासूनच, खरं तर आपण पाहतोय सकाळपासूनच मुसळधार पाऊस या ठिकाणी सुरू आहे, मात्र तरी देखील नागरिकांचा मोठा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळतोय. जनसेवा व रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या वाक्याशी प्रेरणा घेऊन वसंत बोराटे यांच्या साईनाथ सोशल फाउंडेशन त्याचबरोबर लक्ष सोशल फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या वतीने हे विनामूल्य वसंत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. आणि आपण पाहतोय हजारोच्या संख्येने नागरिक असतील, या पिंपरी चिंचवड शहरातील रुग्ण असतील, त्यांनी या आरोग्य शिबिराला भेट दिली आणि त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला समाधान पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.